रामकृष्ण हरी, जय श्री राधे. ब्रह्मांड बिहारी लाल की जय.
जय.
आई ग आई, नाही खाल्ली मी माती. बळीराम दादा खोटं बोलतो, खोटं बोलतो बळीराम दादा. आई ग आई, नाही खाल्ली मी माती. कुठली माती? ठाकूरजीने बालपणामध्ये जी माती खाण्याची लीला केली होती, कुठे केली ती आपल्याला माहिती आहे सर्वांना, पण ते ठिकाण म्हणजे हे स्थान आहे. याला म्हणतात ब्रह्मांड घाट. या ब्रजभूमीची माती स्वयं ठाकूरजींनी खाल्ली आणि आपल्या आईला, माता यशोदा मैयाला अनंत ब्रह्मांडाचं दर्शन आपल्या मुखामध्ये ज्या ठिकाणी ठाकूरजीने घडवलं, तो घाट म्हणजे ब्रह्मांड घाट. ये इतना रमणीय, चिंतनीय और आनंदमयी स्थान है. यहाँ पर सभी को आना चाहिए, आनंद लेना चाहिए. और यहाँ की जो मिट्टी है, वो मिट्टी नहीं है, ये तो वैकुंठ का लाया हुआ ठाकुर जी ने गुण बहुत बड़ा प्रसाद है. यहाँ पावन यमुना मैया का किनारा भी है.